नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण संकष्टी चतुर्थीविषयी माहिती घेणार आहोत. संकष्टी चतुर्थी हा गणपती बाप्पाच्या उपासनेचा एक महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपतीची उपासना केल्याने सर्व संकटं दूर होतात असं मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीच्या विशेष महत्त्वाविषयी आणि या दिवशी कशा प्रकारे पूजाविधी करावा. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्टी चतुर्थी असे म्हणतात. एका वर्षात बारा आणि ज्या वर्षी अधिक मास असेल त्या वर्षी तेरा संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा होतो. गणेशाच्या उपासनेत या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा एक महत्त्वाचा भाग आहे. संकष्टी चतुर्थी हे एक व्रत आहे. हे व्रत पुरुष व स्त्रिया दोघांनी करायचे असते. हे व्रत दोन प्रकारांनी करतात. एक असते ती मिठाची संकष्टी चतुर्थी व दुसरी पंचामृती चतुर्थी. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला व गणपतीला महानैवेद्य दाखवावा. यासाठी मोदक करण्याची पद्धत आहे. त्यानंतर भोजन करावे. या व्रताचा काल एकवीस वर्ष किंवा एक वर्ष असा आहे. व्रतराज या ग्रंथात हे व्रत सांगितले आहे. जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारकी असे म्हटले जाते. अधिक मासातील अंगारकी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ती एकवीस वर्षातून एकदाच येते. संकष्टी करणाऱ्यांनी उपोषण सोडण्यापूर्वी नेहमी संकष्टी चतुर्थी महात्म्य अवश्य वाचावे. शास्त्रानुसार संकष्टी चतुर्थीच्या उपवासाची सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थीपासून केली जाते. संकष्टी चतुर्थी सलग एकवीस संकष्टी धरून व्रताचे उद्यापन करावे. काही भक्त आपल्या मनातील इच्छा पूर्ण होईपर्यंत संकष्टी धरतात, तर बहुतेक जण आयुष्यभर देखील संकष्टी चतुर्थी धरतात. या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. स्नान केल्यानंतर घरातील मंदिरात दिवा लावावा. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. संध्याकाळी स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ किंवा गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. तांब्याभोवती दोन वस्त्र गुंडाळावी. त्यावर ताम्हण ठेवून त्यात गणपतीची स्थापना करावी. आपण श्री गणपतीची सोने, चांदी, तांबे वगैरे धातूंची मूर्ती अगर तसबीर ठेवू शकता. याची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने लाल वस्त्र धारण करावे. पूजेत तांबड्या रंगाचे गंध, अक्षता, फुलं, वस्त्र वाहायचे असतात. पूजेत उपचार अर्पण करताना लंबोदराय नमः म्हणून गंध लावावा. कामरूपाय नमः म्हणून अक्षता वाहाव्यात.
सिद्धिप्रदाय नमः म्हणून पुष्प वाहावे. सर्वार्थसिद्धिदाय नमः म्हणून फळ वाहावे. शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र वाहावे. गणाधिपाय नमः म्हणून उपवस्त्र वाहावे. गजमुखाय नमः म्हणून धूप लावावा. मूषकवाहनाय नमः म्हणून दीप लावावा. विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. पूजा झाल्यावर ध्यानमंत्र म्हणावा व नंतर संकष्टी चतुर्थी महात्म्य वाचावे. एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती झाल्यावर अशुद्धमतिरिक्तं वा द्रव्याहीनं मया कृतं तत्सर्व पूर्णतां यातु विप्ररूप गणेश्वर असे म्हणून साष्टांग नमस्कार घालावा. नंतर चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असते, ती बघून चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य, गंध, अक्षता, फुले वाहून त्याची पूजा करावी. रोहिणीनाथाय नमः म्हणून नमस्कार करावा व नंतर उपवास सोडावा. जेवणात मोदक किंवा गोड पदार्थ असावेत. खारट आणि आंबट पदार्थ नसावेत. जेवण झाल्यानंतर उत्तरपूजा करून मूर्ती अगर तसबीर उचलून ठेवावी. धान्य वापरण्यात घ्यावे. पाणी तुळशीत ओतावे व अथर्वशीर्ष पाठ करावा. या पवित्र दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संततीप्राप्तीसाठीही संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत करून चंद्रदर्शन केल्यानंतर गणेश पूजन करून ब्राह्मण भोजन द्यावे. याने अर्थ, धर्म, काम, मोक्ष, अभिलाषित पदार्थ प्राप्त केले जाऊ शकतात असे स्वयं गणपतीने म्हटले आहे. बरेच लोक दिवसभर व्रत करतात आणि संध्याकाळी जेवण करतात. अशा परिस्थितीत उपवासानंतर कांदा, लसूण, बीट, गाजर आणि फणस खाण्यास मनाई आहे. उपवासाच्या दिवशी ते खाणे टाळा. या दिवशी कोणत्याही वस्तूत तुळशीचा वापर करू नका आणि तुळशीचे सेवन देखील करू नका. संकष्टी चतुर्थीची व्रतकथा. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांना कोणीतरी हसत आहे असे ऐकू येते. गणपती वर बघतात तर चंद्र आपल्यावर हसत आहे असे त्यांना कळते. हे पाहून गणपतीला राग येतो आणि ते चंद्राला शाप देतात की आजपासून तुझे तोंड काळे पडणार आणि तुझ्याकडे कुणीही बघणार नाही आणि जर पाहिले तर त्यावर चोरीचा आळ येईल. यावर मोठे तप करून चंद्र गणपतीला प्रसन्न करतात. तेव्हा गणपती चंद्राला शापातून मुक्त करतात.
मात्र त्याला सांगतात की भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी म्हणजे गणेश चतुर्दशी दिवशी तुझे तोंड कुणीही बघणार नाही आणि जर बघितले तर त्याच्यावर खोटा आळ येईल. त्यावर चंद्र गणपतीला विचारतात की जर चुकून कोणी मला पाहिले तर त्याने यापासून मुक्तीसाठी काय करावे? यावर गणपती सांगतात की त्याने संकष्टी चतुर्थीचा व्रत धरावं, त्यामुळे त्यांची या आळातून मुक्तता होईल. पुराण काळातील कथांमध्ये असे सांगितले जाते की श्रीकृष्णाने गणेश चतुर्थी दिवशी चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरल्याचा आळ आला होता. त्यावेळी श्रीकृष्णाने गणेशाचे संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले तेव्हा त्यांना मुक्ती मिळाली. तर मित्रमैत्रिणींनो, संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे महत्त्व आणि पूजाविधी याबद्दल आपण माहिती ऐकली. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने आपले सर्व संकट दूर होते आणि यशाची प्राप्ती होते असा विश्वास आहे. तुम्हीही या पवित्र व्रताचे पालन करून आपल्या जीवनात सुखसमृद्धीचा लाभ मिळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.